गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पांचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भारतात गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यंदा 27 ऑगस्टला गणेश चतुर्थीपासून गणेशोत्सवाला सुरुवात ही झालेली आहे. ती 6 सप्टेंबर म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश उत्सवाची सांगता ही होणार आहे. पौराणिक कथेनुसार भगवान गणेशाचा जन्म माता पार्वतीच्या शरीराच्या मातीपासून झाला होता. जेव्हा माता पार्वती स्नान करायला जात होती तेव्हा तिने तिच्या शरीराच्या मातीपासून एक पुतळा बनवला आणि त्यात प्राण घातला आणि त्याला तिच्या द्वाराचे रक्षण करण्यास सांगितले. त्या पुतळ्याचे नाव गणेश होते. जेव्हा भगवान शिव तिथे आले तेव्हा गणेशाने त्यांना आत जाण्यापासून रोखले, ज्यामुळे देवांचे देव महादेव क्रोधित झाले आणि त्यांनी गणेशाचे डोके कापले. नंतर जेव्हा पार्वतीजींना दुःख झाले तेव्हा शिवजींनी हत्तीच्या बाळाचे डोके गणेशाच्या धडाशी जोडून त्याला पुनर्जीवित केले. माता पार्वतीने हत्तीमुख असलेल्या मुलाला आपल्या हृदयाशी आलिंगन दिले. ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांनी या मुलाला सर्वांचे प्रमुख घोषित केले आणि त्याला अग्रगण्य उपासक होण्याचा आशीर्वाद दिला. या काळात गणेशाची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. गणरायाची मूर्ती देखील मातीपासून बनवली जाते. त्याचमुळे गणेशाची मूर्ती नदीत, तलावात किंवा पाण्यात विसर्जन केली जाते, जेणेकरून त्यांचे जन्मचक्र दर्शविले जाईल. धार्मिकदृष्ट्या हा जो गणेश उत्सवाचा काळ हा अतिशय पवित्र मानला जातो. या काळामध्ये नेहमीच्या तुलनेत गणेश तत्व 1000 पटीने जास्त कार्यरत असतात आणि म्हणून या काळामध्ये जर आपण काही प्रभावी सेवा किंवा काही प्रभावी उपाय केले तर त्याचा आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही तुम्हाला एक सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर मिळणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार आहेत. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः लिहायला अजिबात विसरू नका.
हा उपाय तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही करू शकतात. हा उपाय करण्याकरता तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची, स्वच्छ स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आता जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालं असेल तर हा उपाय तुम्ही तिथे बसून करू शकतात किंवा अगदी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये बसून सुद्धा करू शकतात. आता तुम्हाला काय करायचं, तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्तीला तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला स्वच्छ पुसून स्थानावर ठेवून द्यायचं आहे. आता ज्या पाण्याने आपण गणपती बाप्पांना अभिषेक केला आहे ते तीर्थ आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. आता गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. त्यांना जास्वंदीचं फूल अर्पण करायचं, 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची. जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची आहे. गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही मोदकाचा नैवेद्य किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकता. गणपती बाप्पांची आरतीही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्यात. मुलांच्या हाताने आपल्याला आवर्जून गणपती बाप्पांना जास्वंदीचे फूल दुर्वा अर्पण करायला लावायच्यात. मुलांकडनं सुद्धा आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा. जर मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं सुद्धा आवर्जून आपल्याला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. आता लहान असतील मुलं तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. हिंदू धर्मात पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व आहे. पानासोबत सुपारी देखील पूजेत ठेवली जाते. गणेशाला सुपारी प्रिय आहे आणि जेव्हा पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक सुपारीच्या रूपात वापरतात. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्येही सुपारीचा वापर हा केला जातो. सुपारी संबंधित असे काही उपाय आहेत जे केल्याने धनात वाढ होते, त्यासोबतच सुख आणि समृद्धी वाढते. हे उपाय आपल्याला व्यवसाय आणि करिअरमध्ये सुद्धा उपयुक्त ठरतात. म्हणून आपल्याला हा एक सुपारीचा उपाय जो आहे तो आवर्जून अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक सुपारीही लागणार आहे, पण जी सुपारी आपण घेणार आहे ती नवीनच असावी. अगोदर पूजेमध्ये घेतलेली सुपारी जी आहे ती आपल्याला या उपायामध्ये वापरता येणार नाही. त्याचबरोबर आपल्याला एक विड्याचं पान, ज्याला नागवेलीचं पान किंवा खाऊचं पानसुद्धा म्हणतात, ते सुद्धा घ्यायचं आहे. हे जे पान आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावं, कुठे तुटलेलं फाटलेलं किंवा खराब झालेलं नसावं. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहे. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. विधिवत देवपूजा करून घ्यायची, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आणि त्यानंतर तिथेच बसून आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे.
हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तामण घ्यायचं, तामणामध्ये आपल्याला या सुपारीला ठेवायचं आहे. आता या सुपारीवर आपल्याला 11 पळी पाणी अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला त्यावर ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा. आता या सुपारीला आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं. आता एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं. कुंकवामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आता या कुंकवाने आपल्याला त्या विड्याच्या पानावर एक स्वास्तिक काढायचं. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा. त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला ज्या 2-2 रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्यात, कारण स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिक हे श्री हरिविष्णूंचं आसन मानलं जातं. स्वास्तिकला गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. आता एक प्लेट घ्यायची आपल्याला. आता त्या प्लेटवर आपल्याला जे स्वास्तिक काढलेलं विड्याचं पान आहे ते ठेवायचं. त्या पानावर आपल्याला सुपारी जी आहे ती ठेवून घ्यायची. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. किंवा आता तुमच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं असेल तर तुम्ही अगदी ही प्लेट गणपती बाप्पांसमोर ठेवली तरीही चालणार आहे. आता या सुपारीला आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. एक फूलसुद्धा अर्पण करून घ्यायचं आहे. आता आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला 11 काळे तीळ घ्यायचे, 11 पांढरे तीळ घ्यायचे, तसेच एक छोटासा खडा गुळाचा सुद्धा घ्यायचा आहे. आता या तिन्ही वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्याला काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला 108 वेळा गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आणि त्यानंतर हे तिन्ही वस्तू जे आहेत ते आपल्याला त्या विड्याच्या पानावर अर्पण करायचे आहेत. तिळांना दारिद्र्यनाशक असं म्हटलं जातं, तसेच तीळ हे गणपती बाप्पांना सुद्धा अतिशय प्रिय आहेत. आता आपल्याला हात जोडून गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्याकरता मनोभावे प्रार्थना करायची आहे. किंवा आपली एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरतीही करून घ्यायची. संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्याला या सुपारीला देवघरामध्येच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला या सुपारीला उचलून घ्यायचं आहे. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा, त्यामध्ये या सुपारीला आपल्याला ठेवून त्याची पोटलीही तयार करून घ्यायची आहे. आणि अशी ही अभिमंत्रित पोटली एक तर तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकतात किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही धन ठेवतात, तिजोरी असेल किंवा कपाट असेल तिथे ठेवू शकतात किंवा अगदी तुमच्या व्यवसायाच्या स्थानावर सुद्धा ठेवू शकतात. जेव्हा आपण अशी ही अभिमंत्रित पोटली आपल्याजवळ ठेवतो तर त्यामुळे आपल्याकडे माता लक्ष्मी आकर्षित होते, आपल्याकडे धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे व्हायला लागतात, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. अनंत चतुर्दशीपर्यंत हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत साक्षात गणपती बाप्पा ह्या भूतलावर असतात आणि जो पण भक्त खऱ्या श्रद्धेने खऱ्या मनाने गणपती बाप्पांची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताच्या सर्व इच्छा मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करत असतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.